हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे आणखीन एका नव्या व्हिडिओमध्ये. तर नेहमीप्रमाणे आपल्या बायकांच्या पाठी जी गडबड गोंधळ असतो तो म्हणजे मुलांच्या शाळेची तयारी आणि टिफिन. ओके, त्यासोबत मिस्टरांचाही टिफिन. तर इथे त्याचीच तयारी सुरू झाली आहे. चला तर मुलं उठस्तवर अर्धी निम्मी आपल्या टिफिनची तयारी करूया. तर इथे मी चहासाठी पाणी आणि आलं उकळत ठेवलेलं आहे आणि एक साईडला दूधही तापत ठेवलं आहे. त्यासोबत दोन मोठे बटाटे होते, त्यामुळे अर्ध्या त्याच्या खापा करून त्याही कुकरला मी उकडा टाकला आहे. तर आजचा माझा बेत असा आहे की चपाती आणि बटाट्याचे रोल करणार आहे मुलांना टिफिनमध्ये लंचसाठी, आणि ब्रेकफास्टसाठी मी बटाट्याची भाजीसोबत त्यांना डोसेसुद्धा देणार आहे. तर याचीच तयारी चालू आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, मी एक साईडला पीठही मळलेलं आहे. पीठ मळल्यानंतर मी इथे डोस्याची तयारीसुद्धा करणार आहे. तर त्यासाठी मी रव्याचे डोसे करणार आहे. तर रव्याच्या डोस्यासाठी रवा आणि दही घालून थोडंसं पाणी टाकून त्याची एक कन्सिस्टन्सी बनवून त्याला थोडा वेळ भिजत ठेवणार आहे. म्हणजे रवा हा जो आहे तो ते पाणी सोक करून घेईल. तर चला तोपर्यंत इथं बटाट्याच्या भाजीची सुद्धा तयारी करणार आहे. तर मी इथं बटाट्याच्या भाजीसाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, मिरची हे एकत्र वाटून घेतलं आहे, जेणेकरून मुलांच्या टिफिनमध्ये त्यांना चपातीच्या रोलमध्ये म्हणा किंवा त्या आपल्या डोस्यासोबत म्हणा भाजी खाताना मिरचीचे दाणे येऊ नये, त्यांना तिखट लागू नये म्हणून मी ह्या पद्धतीने बटाट्याची भाजी करत असते आणि आपल्याला निवडून द्यायला लागत नाही, त्यामुळे एक काम थोडंसं वाचतं आपलं. तर त्यासोबत मी इथं आता कुकरही झाला आहे, तर बटाटे सोलूनही घेतले आहे. त्यासोबत त्या बटाट्याच्या भाजीची निम्मी तयारी केली आहे, तुम्ही बघू शकता. ते इथं बटाट्याची भाजीची रेसिपी सांगायची काही गरज नाही, आजकाल सगळ्यांनाच बटाट्याच्या भाजीची रेसिपी माहीत असते आणि डोसांची रेसिपी मी याच्या अगोदर शेअर केलेली आहे, शिवाय चटणीही तुम्हाला सांगितलेली आहे. तर ऑलरेडी ही सगळी रेसिपी माहीत असते, तर मी इथं ही रेसिपी सांगणार नाही आहे. तर चला मी तुम्हाला एक कविता ऐकवते, जी मी सहज मोबाईल स्क्रोल करताना मला दिसली आणि खूप छान होती आणि मला ती खूप आवडली, तर तीही तुम्हाला मी ऐकवते. बघा, आयुष्यात माणसाला पुन्हा पुन्हा जगावेसे वाटतात ते क्षण म्हणजेच बालपण असते. आयुष्यात माणसाला पुन्हा पुन्हा जगावेसे वाटतात ते क्षण म्हणजेच बालपण असते. ना उद्याची भीती ना सांभाळायची नाती गोती, ना उद्याची भीती ना सांभाळायची नाती गोती, फक्त मनात निरागस भाव, ना कपटनीती ना कुठला डाव, ना भावनांची गर्दी ना मनावर कुठली बंदी, मनसोक्त भांडण आणि मनसोक्त रडणं, तरी असते तुझी माझी यारी, तरी असते तुझी माझी यारी, खरंच असतं ना बालपण भारी.
बालपण भारी. I hope तुम्हाला ही कविता आवडली असेल आणि तुमच्याही बालपणीच्या आठवणी माझ्यासारख्याच ताज्या झाल्या असतील. आयुष्याच्या या टप्प्यावर पाठी वळून बघताना आपल्याला नेहमी वाटतं की आपले बालपण किती सुंदर होते ना. कोणती जबाबदारी नव्हती आणि कोणत्या प्रकारचा लोड असा नव्हता. तर ते आयुष्य तर पुन्हा जगता येईल असं नाही, पण आपण ते आयुष्य आपल्या ह्या टप्प्यावर जगण्याचा प्रयत्न नक्की करूया आणि आपल्या मुलांनाही त्याच पद्धतीने निरागस आणि खळखळून आयुष्य जगण्याचा आनंद आपण देऊया. तर इथे उद्या परीच्या टीचरचा बड्डे होता, तर मी तिला इथे छान असा Greetings Card बनवायला मदत करत आहे. तुम्हालाही कोणाला Greetings Card बनवायचे असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने Greetings Card बनवू शकता. आणि मुलांना क्रिएटिव्हिटीची खरंच एक प्रकारची आवड निर्माण होते. अशा पद्धतीने थोडीशी आपणही मदत केली म्हणजे तेही एन्जॉय करतात. आणि परीला तर कलरकाम आणि ड्रॉइंग खूप आवडतं करायला. खूप सारे स्केचेस, खूप सारे ड्रॉइंग तिने बनवले आहे. ती खूप क्रिएटिव्ह आहे. तर अशा पद्धतीने परीने कार्ड कलर केले आहे आणि त्याला अजून डेकोरेटिव्ह करण्यासाठी मी तिला हर्ट शेपचे असे कागदाचे कटआउट करून दिले आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, खूप छान वाटतं हे कार्ड. आणि अशा पद्धतीने मुलेसुद्धा खूप क्रिएटिव्ह होतात. तुम्ही बघू शकता की ती खूप मन लावून करत आहे हे कार्ड टीचरांसाठी. I hope तुम्हाला हे कार्ड खूप आवडले असेल तर तुम्ही त्यासाठी नक्की एक लाईक देऊ शकता.
दिसतंय ना छान? तर इथे हे तन्मयनी पोकेमॉन बॉल केलेला आहे. तर अशा पद्धतीने परीचं कार्ड तयार झालेलं आहे. फायनली एक काम राहिलेलं आहे, जे ही फ्रंटची जागा दिसते आहे तिथं अशी कॅडबरी लावण्याचा विचार होता, पण म्हटलं कॅडबरी घेतल्यानंतर तिथं काहीतरी पेस मोकळा राहतो, तर तिथं काहीतरी क्रिएटिव्ह करूया, म्हणून मी ह्या पद्धतीने जी फ्लावर तयार केली आणि ती परीला मी तिथं पुढे स्टिक करायला सांगणार आहे, जेणेकरून ती कॅडबरी दिल्यानंतर ती जागासुद्धा खूप सुंदर दिसेल. तर अशा पद्धतीने परीचं कार्ड झालं, त्यांचा अभ्यासही घेतला, थोडेफार परीने ते खेळून आले. तर अशा पद्धतीने बघता बघता दिवस निघून गेला. संध्याकाळची वेळ झाली आहे. तर इथं मी जेवणाची तयारी करत आहे. व इथं आज मी खिचडी भात करणार आहे आणि खूप छान लागते खिचडी भात, मला खूप आवडतो पर्सनली. तुपाचा वापर करून खूप अप्रतिम लागते खिचडी भात. तर त्या साईडला मी एक साईडला पाणीही गरम करायला ठेवलं आहे, जेणेकरून आपली खिचडी 2 शिट्ट्यांमध्ये तयार होते, म्हणजे खायला पण तयार. तर चला, अशा पद्धतीने मी आज खिचडी भात केला आहे आणि खिचडी भाताची रेसिपी तुम्हाला माहीतच आहे. आज मी वाटाणा टाकून खिचडी भात बनवला आहे, अप्रतिम झाला होता हा भात. त्याच्यानंतर बरीचशी कामं उरली होती, भाजीपाला आणलेला होता, तो साफ करून व्यवस्थित ठेवायचा होता. भाजीपाला वेळेतच साफ केला म्हणजे तो व्यवस्थित जास्त काळ टिकून राहतो. संध्याकाळचं जेवण हे लवकर करत असल्यामुळे भांडी घासायला असा भरपूर वेळ असतो, म्हणून मी थोडीशी जास्तीची भांडी काढते. मांडणीवरची थोडीशी भांडी म्हणजे कधी कधी ताटं वगैरे म्हणा, कधी ग्लासं, तांबे आपले असे वरच्यावर घासत राहते वेळ असल्यामुळे, जेणेकरून ते क्लीन राहतात आणि त्याच्यासाठी असा वेगळा असा वेळ काढायला लागत नाही आपल्याला. तर इथे बघा, भांडी वगैरे सगळं काम उरकल्यानंतर पोरंही झोपली आहे आणि मी इथे भाजी साफ करत आहे. ॲट अ टाईम 2-3 भाज्या असल्यामुळे जरा भाजी निवडायला खूप वेळ जातो, पण एकदा क्लीन करून ठेवली म्हणजे आपल्याला दुसऱ्या दिवशी चिंता राहत नाही आणि भाज्या पण जास्त काळ टिकून राहतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विचारासोबत, एका नवीन क्रिएटिव्हिटीसोबत. थोडंसं वेगळं पण मजा करूया, गप्पा मारूया खूप. तर अशाच गप्पांसाठी आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन दिवसासोबत. तर चला, बाय बाय.